जयराम आणि मदन हे दोन शेतकरी होते. या दोघांची घरं शेजारी शेजारी होती. त्यांच्या घरासमोर एक मोठं पिंपळाचं झाड होतं. ते झाड जयरामच्या घरासमोर होतं म्हणून ते त्याच्या मालकीचे होते. झाड मोठे होते त्यामुळे झाडाची खूप चांगली सावली पडत असे. एक दिवस मदन या झाडाच्या सावलीमध्ये झोपला हे जयरामने पाहिले. त्याने त्याला उठवले आणि हे झाड माझ्या मालकीचे असल्यामुळे तू त्याच्या सावलीत झोपू नको असे सांगितले. मदन त्याला म्हणाला, अरे जयराम, झाड जरी तुझ्या मालकीचे असले तरी थोडा वेळ मला इथे झोपू दे. जयराम त्याला म्हणाला, वा रे वा, माझ्या मालकीचे झाड असल्यामुळे तू त्याच्या सावलीमध्ये झोपू नको. हळूहळू दोघे भांडणावर आले. त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांचे भांडण बघण्यासाठी जमा झाले. दोघेही आपापली बाजू मांडत होते. कोणीही माघार घ्यायला तयार नव्हते. शेवटी मदन म्हणाला, ठीक आहे, तुझे झाड असले तरी झाडाची सावली मला विकत दे. सावलीमध्ये बसण्यासाठी मी या झाडाची सावली विकत घेतो. अंगणातल्या झाडाचे पैसे मिळणार म्हणून जयराम थोडा विचार करू लागला. शेवटी तो म्हणाला, ठीक आहे, तू या झाडाच्या सावलीचे पन्नास हजार रुपये दे, म्हणजे तू या झाडाच्या सावलीचा मालक. मग मदन घरामध्ये गेला आणि पन्नास हजार रुपये घेऊन आला. सर्व लोकांच्या समोर त्याने जयरामला पन्नास हजार रुपये दिले. एवढे पैसे मिळाल्यामुळे जयराम चांगलाच खुश झाला आणि आनंदाने आपल्या घरात गेला. सर्व लोकही हा तमाशा बघत होते. दुसऱ्या दिवसापासून मदन दररोज या पिंपळाच्या झाडाच्या सावलीत येऊन बसू लागला. जशी जशी सावली घरात सरकू लागली तसा तसा तो जयरामच्या घराच्या छपरावरही चढून बसायला लागला. जयरामला काही बोलता येईना, कारण त्याने पिंपळाच्या झाडाची सावली मदनला विकत दिली होती. असेच काही दिवस गेले. जयरामला मदनच्या या वागण्याचा खूप त्रास होत होता. पण त्याला काहीच बोलता येईना. एक दिवस जयराम वैतागला. किती दिवस गप्प बसू असा विचार करून तो मदनला म्हणाला, माझं घर म्हणजे काय वाटलं तुला? घरात, ओसरीत कशाला शिरतोस? यावर मदन शांतपणे म्हणाला, हे बघ, मी पैसे देऊन झाडाची सावली विकत घेतली आहे. सावली जिथे जाईल तिथे मी जाणार. तरीदेखील जयरामचे समाधान झाले नाही. तो मदनला दरडावून म्हणाला, मी झाडाची सावली विकली आहे, घर नव्हे. मदन शांतपणे म्हणाला, पण मी कुठे म्हटले की घर विकलं आहे? जिथे सावली तिथे मी. आणि हे बघ, तुझ्या घरात जिथे सावली पडेल तिथे तुम्हाला बसता येणार नाही, कारण त्या सावलीचे मी पैसे दिले आहेत.
जयराम चिडून निघून गेला. त्याला काहीही करता आले नाही. एक दिवस जयरामकडे पाहुणे आले. त्यांना झाडाच्या सावलीमध्ये थोडा वेळ बसवावे म्हणून जयराम त्यांना घेऊन तेथे आला तर मदन तिथे घरात पडला होता. जयराम त्याला ओरडला, पण त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. परत भांडण सुरू झाले. लोक जमू लागले. शेवटी जयरामचे नातेवाईकांनी त्याला सांगितले की मदनचे पैसे परत करून झाडाची सावली सोडवून घे. मग शेवटी जयराम घरामध्ये गेला आणि पन्नास हजार रुपये घेऊन आला. त्याने मदनचे पन्नास हजार रुपये परत केले आणि आपली सावली सोडवून घेतली. त्या दिवसापासून जयरामने कानाला खडा लावला की सावलीसाठी आता कोणाशी भांडायचं नाही. मदनने त्याची चांगली कान उघडणी केली आणि हुशारीने आपले पैसे परत मिळवले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.